प्रसादचं आणि त्याच्या इतक्या वर्षांच्या अभ्यासाचं यश आहे. यावेळी तो अजून खुलला, कारण त्याला दिघे साहेब, त्यांची देहबोली या सगळ्याचाच त्यांनी खूप अभ्यास केला होता आणि इथं तो जास्त अजून ठामपणे तुमच्या समोर आला. सीनमध्ये तसा फरक पण दिसत असेल तुम्हाला. दातेनी उलट दाते गेल्या वेळी चाचपडत होता, कारण दाते तसं महाराष्ट्राचं राजकारण, त्याची पार्श्वभूमी या सगळ्यात त्याला तसं नवं होतं दातेला. आता आम्ही तरी चहूबाजूनी चहू अंगाने अभ्यास करणारी माणसं असल्यामुळे राजकारण, समाजकारण, अर्थकारण, क्रीडा, कला.
परत करण्याची संधी सहसा कोणाला मिळत नाही, जी आम्हाला मिळाली ॲज अन ॲक्टर, मला दातेला. त्याच व्यक्तिरेखा एकदा पडद्यावरती उभ्या केलेल्या आहेत, त्याच व्यक् तीच व्यक्तिरेखा पुन्हा भाग दोनच्या निमित्ताने उभी करायची, हे ही गंमत होती खूप. आणि मग काय असतं की आपल्याला आपण दहावीची बोर्डाची परीक्षा देतो, आपल्याला बरे मार्क्स मिळतात, पण बोर्डच म्हणून असं म्हणतं की आम्हाला परत एकदा परीक्षा घ्यायची आहे, तर मग <laughs> आपण डबल अभ्यास करून जातो. तसं काहीसं या बाबतीत झालं की मी स्वतः प्रवीणनी आम्ही बसून दहा पंधरा वेळा भाग एक बघितला. मग त्यात आमच्या आम्हाला कळलेल्या काही त्रुटी आहेत का, काही उणीवा आहेत का, कुठे आम्ही कमी पडलोय, कुठे त्या बेरिंगबद्दल काय काय, कुठे ओव्हर झालंय का, कुठे कमी झालंय का, या सगळ्याचा एक धांडोळा घेतला परत आणि मग परत नव्याने कॅरेक्टरायझेशन केलं. मागच्या भागाला लहान मुलांनी प्रचंड प्रतिसाद दिला आणि दिघे साहेबांचं कॅरेक्टर लहान मुलांमध्ये प्रचंड पॉप्युलर झालं, सुपर हिरोसारखं एखाद्या. त्यामुळे यावेळेला लहान मुलांना मान देताना दिघे साहेबांच्या हातातली सिगरेट कट केलेली आहे. तुम्ही बघितलात चित्रपट तर तुम्हाला कळेल. किंवा जी शिवराळ भाषा पहिल्या भागात होती ती भाषा पण कमी केली. त्यामुळे अशा वेगवेगळ्या ॲडिशन्स करण्यात आल्या, काही काही गोष्टी वजा करण्यात आल्या. पण ओव्हरऑल तितकाच नाही म्हणणार, त्याच्यापेक्षा जास्त अभ्यास आम्हाला या भागात करायला लागला, कारण मागच्या वेळेपेक्षा जास्त वेगवेगळे भावनांचे कंगोरे प्रवीणने यावेळेला कागदावरती मांडलेत आणि ते तितक्याच ताकदीने पडद्यावरती पेलणं फार गरजेचं होतं.